बघा, अजयने 70,000 रुपये गुंतवून एक उद्योग सुरू केला. प्रभावती या उद्योगात 6 महिन्यानंतर आली. तिने त्यावेळी 1,05,000 रुपये गुंतवले. राहुलने पुढील 6 महिन्यात, म्हणजे ही प्रभावती आल्याच्या नंतरच्या पुढं 6 महिन्यानं, राहुलने पुढील 6 महिन्यात याच उद्योगात 1.4 लाख रुपये गुंतवले. जर 3 वर्षानंतर नफा तिघांमध्ये वाटायचा असेल तर कोणत्या प्रमाणात वाटावा? भागीदारी प्रमाण या घटकावर आधारित प्रश्न लेकरांनो विचारत असताना प्रथमतः मी काय लय मोठा माणूस नाही, लय काय मोठा ज्ञानी नाही आणि मला काय लय मोठं काही पैसे तर कसेच कमवायचे नाही, फक्त तळागाळातले लेकरं लागावे हा माझ्या मनाचा आत्मिक ओलावा, अंतरीचा भाव. प्रश्न विचारत असताना तुम्ही फक्त सर्च करा. मला बरेच दिवसापासून आडगळीचे, आडवळणाचे, नागमोडी वळणाचे अवघड वाटणारे शब्द प्रश्न लेकरं विचारतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातले बहुतेक सर्व प्रश्न या अगोदरच अपलोड केलेले आहेत. लक्ष द्या, मी तुमच्या काळजीपोटी जर एवढा जिव्हाळ्यानं राबतो, गोरगरिबांचे लेकरं लागावे, त्यांच्या घरी खरोखरी सुखाची संपन्नतेची दिवाळी यावी हा माझा उद्देश. एवढ्या मी काळजानं राबतो तेव्हा तुमचं कर्तव्य ठरते प्रथमतः सरला प्रश्न विचारण्या अगोदर आम्ही तो गुगलवर सर्च करावा. मग माझाच पाहावा असं काही माझी अट नाही. Term condition, there are no any term, no any condition. कोणाचाही प्रश्न पहा, विषय भलं व्हावं. ओके. प्रश्न भागीदारी प्रमाण लेकरांनो, अजय, प्रभावती आणि समोर आहे राहुल. तुम्ही एक गोष्ट शिकली आणि तुमच्यासोबत मी सुद्धा शिकत आहे. लक्ष द्या, जी गोष्ट आपल्याला येत नाही ती इतरांना विचारण्यासाठी कुठलाही कमीपणा बाळगू नये. हे सुद्धा एक ज्ञानच आहे. आणि जे कमीपणा बाळगतात, लाजतात, ते तिथंच राहतात. लक्ष द्या, त्यांची प्रगती खुंटत असते. अध्ययनातला हा सर्वात मोठा पैलू तुम्हाला सांगितला. जी गोष्ट येत नाही ती आम्ही इतरांना विचारण्यास लाजलं नाही पाहिजे. लक्षात घ्या, आम्ही सुद्धा सल्ले, मशवरे, मार्गदर्शन, आमचे सुद्धा गुरु. लक्षात घ्या, म्हणून गुरुरूप ब्रह्म, आम्ही सुद्धा गुरुचे पाय धरतो. एखाद्या वेळेस एखादं लहान लेकरू आमचा गुरु ठरू शकते. आगाऊचा वेळ न दवडता लक्ष द्या. तुम्हाला माहित आहे प्रश्न काय विचारला? 3 वर्षानंतर नफा तिघात वाटायचा तर नफ्याचं गुणोत्तर कोण्या प्रमाणात वाटावं, म्हणजेच नफ्याचं गुणोत्तर विचारलं. प्रश्न भागीदारी प्रमाणावर आधारित आहे. आणि नफ्याचं गुणोत्तर कसं काढतो आम्ही? भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर. लक्षात घ्या, एका मुलाला हा प्रश्न मी उत्तर काढून दिलं, फक्त फरक एवढाच की उत्तर सालामध्ये काढलं. तो म्हणतो सर वेगळं उत्तर आहे, 12 15 काय जे आहे ते 12 15 16. मग त्याला सांगितलं बेटा हे उत्तर काढत असताना त्या पुस्तकानं मुदत महिन्यामध्ये गृहीत धरून काढलं. लक्ष, लेकरं लगेच गुरुजीला येडं समजायला लागतात. असू दे, इथं प्रथमतः भांडवल मांडा. हे 70,000 भांडवल अजयचं मांडलं सर. आता हे अजयचं भांडवल आहे 3 वर्षासाठी, 3 वर्षाचे महिने 36. लक्ष द्या, हे 36 काय तर महिन्यामध्ये मांडलेली मुदत. पोरांनो लक्ष द्या. आता पुढं काय म्हणते की नाही, प्रभावती या उद्योगात 6 महिन्यानंतर आली. किती महिन्यानंतर आली? 6 महिन्यानंतर. एकूण गुंतवणुकीचा टाइम पिरियड किती हो? 3 वर्ष. ही प्रभावती 6 महिन्यानंतर आली. तिनं गुंतवले किती? 1,05,000. हे प्रथमतः इथं मांडा.
ती आली 6 महिन्यानंतर, म्हणजे 3 वर्षातले 6 महिने वजा करा, 36 मधून 6 महिने वजा करा, 3 वर्षाचे महिने 12 3 36. ही प्रभावती 6 महिन्यानंतर आली म्हणजे हिचा मुदतीचा कालखंड वर्षामध्ये 2.5 वर्ष, 2.5 वर्ष म्हणजेच 30 महिने. आता हा भाऊ राहुल प्रभावतीनंतर 6 महिन्यानंतर याच उद्योगात 1.4 लाख रुपये. आता 1.4 लाख म्हणजे किती? 1,40,000 रुपये घेऊन आला. प्रभावती ऍडमिट झाल्याच्या नंतर 6 महिन्यानं, प्रभावती उद्योगामध्ये भागीदार झाल्याच्या नंतर 6 महिन्यानं, अर्थात उद्योग सुरू केल्यापासून 12 महिन्याच्या नंतर हा राहुल आला. किती रक्कम घेऊन आला हो? 1.4 लाख म्हणजे 1,40,000. हा आला 1,40,000 घेऊन. किती? मग याचा मुदतीचा कालखंड कोणता? हा उद्योग सुरू केल्याच्या नंतर अर्थात 12 महिन्यांना आला, म्हणजेच वर्षांना आला. याची मुदत 2 वर्ष महिन्यामध्ये मांडत असताना 24 महिने. लक्ष द्या, इथं 0 घालवा, 3 0 3 0 3 0. लेकरांनो लक्ष द्या, इथं बघा तिन्ही संख्या 6च्या पाड्यात, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36. इथं बघा 5 14 70, 5 21 105 आणि 5 दोन्ही 10, 5 8 40. उरलं काय काय ध्यानात ठेवा तुम्हीच लेकरांनो, लक्ष द्या. इथं 14 6 उरले म्हणजे 14 गुणिला 6. लक्ष द्या बरं का. इथे 21 5 उरले, इथं 28 4 उरले. लक्ष द्या. पुढं काय करायचं, परत याला संक्षिप्त रूप द्यायचं. जसं की 7 दोन्ही 14, 7 3 21, 7 चौक 28. आता काय उरलं सर? याला पुढं पुढे घेतो बरं का. हे 7 चौक 28 म्हणजे हा हे भाग गेलेला इथं, हे इथं 4 या 4 सोबत गुणिला आहे, म्हणजे आता इथं उरलं 6 दोन्ही 12, 3 5 15 आणि 4 चौक 16. अजय, प्रभावती आणि राहुल या फरक एवढाच करू, थोडस कामा असतात, लक्षात घ्या.
शाळेचे अमुक ढमुक ढमुक लक्ष द्या. तरीही तुमच्या भल्यासाठी वेळ काढतो मी, म्हणजे मला काय लय मोठं क्रेडिट तुमच्याकडून नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे. अजय, प्रभावती, राहुल 3 वर्षानंतर, 3 वर्षानंतर लोकांना झोपणं हे काम झालं, जेवणं हे काम झालं, आळस ही मेहनत झाली आणि आमचे वाघ सर सगळे काम झोप सोडून देतात, रात्रीचे 2-2 वाजेपर्यंत जागतात, आहे का नाही? असू द्या, लक्ष द्या. 3 वर्षानंतर तिघांमध्ये नफा कसा वाटावा हा प्रश्न. त्याचं उत्तर अजय, प्रभावती आणि हा राहुल. संयम ठेवा लेकरांनो. 12, 15, 16 या प्रमाणात वाटावा हे या प्रश्नाचं उत्तर. हेच उत्तर मी सालामध्ये काढून दिलं होतं. मुलगा म्हणला, सर हे तुमचं चुकलं. चुकलं नाही बेटा, मी सालामध्ये गुणोत्तर काढलं आणि तू उत्तर मला महिन्यामध्ये सांगितलं, फरक एवढाच आहे का नाही की लागलीच आमची गुरुजीची आहे का नाही सातबारा काढाय असं म्हणलं म्हणजे माझा स्वभाव खोडसर आहे का, असं आत्मपरीक्षण मीच करतो बरं का. इतरांना दोष देण्या अगोदर आपलं काही चुकते का याचा प्रत्येक जीवानं विचार जर केला तर या जगात शांतता सहजच निर्माण होते, कायद्याची गरज उरत नाही. लक्ष द्या, मी फार पराकोटी विचाराचा माणूस आहो, संत माणूस आहो, साधू माणूस आहो असं तोंडानं माझी वैयक्तिक मी स्तुती करणं येड्या गबाळासारखं नव्हे तर काय. पर तुझं खरं प्रश्नाचं उत्तर 12, 15, 16. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.